Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रिंकू राजगुरू यांचा सैराटनंतर कागर हा चित्रपट आज प्रदर्शित झाला. या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी व विठ्ठल दर्शनासाठी रिंकू राजगुरू व संपूर्ण कागर चित्रपटाची टीम आज पंढरीत दाखल झाली. 375 चित्रपटगृहात एकाच वेळी कागर प्रदर्शित होऊन सर्वत्र हाऊसफुल झाल्याने कागर चित्रपटाची टीम आनंदात दिसत होती. चित्रपटाच्या यशस्वीतेसाठी पहिल्यांदाच रिंकू राजगुरू पंढरीत आली आणि सर्वांच्या प्रेमाने भारावून गेली. यावेळी त्यांच्याशी झालेली चर्चा पहा काय म्हणाले.
म्हणून तर एकतर मी काम आणि गोष्ट स्वीकारली, कारण आर्चीपेक्षा वेगळं काहीतरी करायचं होतं. जी मराठीत मी आत्तापर्यंत अशी नाही फिल्म बघितली की त्याच्यात सगळे विषय एकत्र आहेत आणि विशेष करून त्याच्यात प्रेमकथा पण आहे. तर मला वेगळं म्हणजे तुम्हाला फिल्म बघितल्यावर कळेल की याच्यात काय वेगळे आणि त्याच्यात काय वेगळे, मी सांगण्यापेक्षा.
सैराट कागर, सैराट कागर नंतर पुढचा टप्पा?
एक फिल्म मी केली आहे, मराठीच आहे, पण लवकरच भेटीला येईल याच वर्षी.
याच वर्षी.
विठ्ठलाला आपण पहिल्यांदा दर्शनाला आलाय का?
अगदी मी पंढरपूरमध्येच पहिल्यांदा आले.
बरं, काय मागणार आपण?
मला एकतर इथे येण्यापेक्षा मंदिरात मला तुम्हा सगळ्यांना इथे भेटून आणि तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद बघून आता काय मागू, तुम्ही इतके छान प्रेम करताय, बघूनच छान वाटतंय. मी तर बघते आपलं जसं रिलीज झाली आहे तसं लोक खूप छान रिस्पॉन्स देत आहेत, त्यांना काहीतरी वेगळं बघायला मिळतंय आणि आवडतंय. तर मी हेच सांगेन की फिल्म बघा, काहीतरी वेगळा विषय आहे जेणेकरून तुम्हाला काहीतरी घेऊन जाता येईल घरी जाताना. तर.